दत्तात्रय हरड चिखलगाव पंचायत समिती निवडणूक लढवणार. खरिवली गावातील सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे शक्ती केंद्रप्रमुख दत्तात्रय भास्कर हरड होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या उतरले असून चिखलगाव पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. ते भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते असून प्रथम भाजपकडून त्यांनी उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र भारतीय जनता पार्टीने उमेदवारी न दिल्यास मला सर्व पर्याय खुले असून इतर पक्षांनी मला उमेदवारीबाबत विचारणा केल्यास मी कोणत्याही पार्टीतून लढू शकतो किंवा अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा करत असल्याचे दत्तात्रय हरड यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. दत्तात्रय हरड हे खरिवली येथील रहिवासी असून जनक्रांती संघटनेचे किन्हवली विभाग अध्यक्ष असून ग्रामगुरू संस्थेचे ते शहापूर तालुका अध्यक्ष आहेत. त्यांच्या उमेदवारीने चिखलगाव परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली असून त्यांना खरिवली गावातून सुद्धा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे समजते.